आज खरं तर भरून येते माझ्या या सत्कारासाठी आपण सर्वजण कोकरेवाडी, आपल्या उंडवडी कुप्पा सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. माझा संघर्ष उंडवडीतल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. खरं तर मी बऱ्यापैकी चांगलं बोलतो, परंतु आज मला या ठिकाणी भरून यासाठी येते, मी दोन हजार अठरा पासून या अभ्यास एम पी एस सीचा अभ्यास करतोय. खरं तर माझं हे स्वप्न बघण्यासाठी माझा बंधू दादा कोकरे आणि माझे वडील त्यांना खूप चांगलं वाटलं असतं, परंतु काही गोष्टी आपल्या हातात नसतात. माझी आई या ठिकाणी बघते. खरंच मी आरोग्यसेवक जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी आता रुजू होणार आहे. माझं स्वप्न निश्चितच आपण इथं उपस्थित असलेल्या सर्व माणसांना माहित आहे, परंतु काही गोष्टी आपल्या हातात नसतात. मी आज ज्या ठिकाणी रुजू होणार आहे त्याच्यापेक्षा चांगला जॉब मी दोन हजार सतराला सोडून एम पी एस सी क्षेत्रामध्ये काहीतरी करण्यासाठी आलो होतो, परंतु काही गोष्टी आपल्या हातात नसल्यामुळं मला त्यामध्ये थोडंसं एक पाऊल मागे येऊन ही पोस्ट हातात घेऊन पुढच्या प्रवासासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्यात. निश्चितच मी माझ्या हातून जी काही आरोग्य आरोग्य डिपार्टमेंटमध्ये मी जॉईन होतोय त्यातून मला जवळचंच गाव भेटलेलं आहे. या ठिकाणी पुणे जिल्हा अंतर्गत पी शिरसुफळच्या अंतर्गत कटफळ हे गाव माझ्यासाठी आता मी तिथं सेवेत रुजू होतोय. निश्चितच माझ्या हातून जी सेवा आपल्या सर्वांसाठी आरोग्य डिपार्टमेंटमधून जी होईल निश्चितच मी त्यातून तुम्हा सर्वांना तुमच्या सर्वांच्या सानिध्यातच राहून माझा पुढील अभ्यास आणि हे सर्व करणार आहे. मी उपस्थित असलेल्या सर्व या ठिकाणी बरीच छोटी मुलं आणि तुम्ही सर्व सिनियर माणसं आहात, तुम्हाला माझा प्रवास माहिती आहे, परंतु जी नवीन पिढी आता येऊ घातलेली आहे किंवा जे शाळेमध्ये शिकतायत, माझी त्यांना एकच विनंती आहे, जे काय करताय ते तुम्ही त्या त्यावेळेला तुमचा जो अभ्यास आहे तो प्रामाणिकपणे करा. तुमच्या कष्टाला शंभर टक्के यश येत असतं. परंतु जे विद्यार्थी आता दहावीच्या खाली आहेत किंवा दहावीनंतर पुढचं शिक्षण घेत आहेत, आपण आपल्या कोकरेवाडीचा इतिहास खूप चांगला आहे. आपल्या स्वर्गीय पी के कोकरे साहेबांपासून आपल्या ह्या आपल्या उंडवडीसाठी एक खूप मोठं प्रेरणास्थान आपल्याकडे आहे आणि त्यांच्याकडे बघूनच आपण सर्वजण वाटचाल करत आहोत. आपल्या उंडवडीचा स्पर्धा परीक्षांमधला किंवा एकंदरीतच सर्व पंचक्रोशीमध्ये आपला शैक्षणिक दर्जा खूप चांगलेला आहे आणि तो उत्तरोत्तर आपण वाढवणार आहोत, यात मला काही शंका वाटत नाही. परंतु नवीन पिढीला जी पोरं आता अभ्यास करतायत किंवा दुसऱ्या कुठल्या आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये जे काही प्रावीण्य मिळवत आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे, कष्ट करत राहा. तुमच्या तुमच्या तुम्ही जर प्रामाणिक कष्ट करत असाल तर ते कष्ट शंभर टक्के निश्चितच कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत येत असतं. मी आज या बाळूमामांच्या चरणी आणि आपल्या विठ्ठल बिरदेवाच्या आशीर्वादानं मला आपण सर्वांच्या उपस्थितीत जो हा सत्कार केला, आमच्या या सत्कारासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला. अजून एक गोष्ट, अमोलचं पण विशेष कौतुक केलं पाहिजे की माझ्यासोबत त्याचाही सत्कार होतोय. अमोलला दोन हजार सतरा साली फायरमनचे ट्रेनिंग सहा महिन्याचं कंप्लीट करून तो कोर्स कंप्लीट केलेला होता. बऱ्याच लोकांना वाटत होतं की फायरमन म्हणजे इथून त्या भरत्या आणि त्यानंतर जर सरकार कामं तुम्हाला माहीत असतात, त्याच्यामुळे काही गोष्टींना थोडासा वेळ लागला. त्यामुळे अमोलने तात्पुरतं खाजगी कंपनीमध्ये रुजू होऊन त्याचं त्याचं काम सुरू केलं होतं. परंतु तो स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून फायरमनपदी सरकार दरबारी कसं जाता येईल याच्यासाठी प्रयत्नशील होता. थोडंसं लेट आलं, पण चार पाच वर्षानंतर त्याला लातूर महानगरपालिकेमध्ये फायरमनपदी त्याची नियुक्ती झालेली आहे. माझं इथं उपस्थित असलेल्या सर्वांना सांगणं तेच आहे, पालकांना विशेषतः सांगणं तेच आहे, तुमची मुलं जर शिक्षणासाठी प्रयत्नशील असतील तर निश्चितच त्यांना सपोर्ट करा, कारण आज ना उद्या यश शंभर टक्के येत असतं. पोरांच्या जिद्दीला खूप आजकाल लोकांकडे सगळं आहे परंतु पोरं शिकत नाहीयेत. आपल्याकडं खूप चांगलं उदाहरण आहे आदरणीय नानांनी, नानांच्या चिरंजीवांची पण आपल्याकडे चांगलं उदाहरण आहे की नानांनी लग्न झाल्यानंतर देखील संजूला शिकवलं, म्हणून आज तो आपलं आपल्या उंडवडीचं गाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवत आहे. कारण लग्न झाल्यानंतर देखील मुलाला शिकवायला लावणं ही काही सोपं काम नाही. तुम्ही बघताय एक दोन तीन वर्ष अभ्यास करत असल्या झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन झालं आणि मुलगा फक्तच अभ्यास करत आहे तर त्या मुलाला सांभाळणं, त्याला लागणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता करून देणं हे खूप अवघड गोष्ट ही तुम्ही सर्वजण जाणता. नानांनी संजय सहित त्याच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेऊन त्यांना सपोर्ट करावा. सपोर्ट कसा करावा स्पर्धा परीक्षा किंवा एकंदरीत कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्या मुलं किंवा मुलीला सपोर्ट कसा करावा याचं एक उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे नानांच्या स्वरूपात. आणि संजयने देखील त्याच्या कष्टातून ते प्रूव्ह करून दाखवलं. त्याच्यामुळे आपल्याला खूप बाहेरच्या लोकांचा हे करण्याची काही गरज नाही किंवा आपण म्हणतो की कोणाकडे बघून शिकलं पाहिजे, आपण आपण कोणाला तरी गुरु मानतो किंवा कोणाला तरी हे करतो, तर आपल्याकडे अशी माणसं आहेत, आपल्या समाजातच घडलेली आहेत, आपल्या आसपास आहेत, फक्त तुमच्याकडे बघण्याची ती दृष्टी पाहिजे. नानांनी लग्नानंतर पोराला पाच सहा वर्ष एम पी एस सीचा अभ्यास करायला लावला. बरं, तो अभ्यास नुसता अभ्यास नसतो, त्याच्यासोबत त्याच्या येणाऱ्या सर्व जबाबदाऱ्या. संजयचं तर लग्न झालं होतं, एवढं सगळं नानांनी केलं, एवढं सगळं सोबत आहे. मला माझ्या विशेष कौतुक मला माझ्या आईचं, माझ्या वहिनींचं करायचंय की त्यांनी असल्या खडतर परिस्थितीत देखील मला कधीच हे समजून दिलं नाही की बाबा तुला गरज आहे, म्हणजे त्यांनी मला कधीच कमी पडून दिलं नाही. मी माझ्या साईडनी प्रयत्न करत होतो, परंतु जी परिस्थिती तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, वाडीतल्या सगळ्या लोकांना तर परिस्थिती माहिती आहे काय अवस्था आहे. म्हणजे मला एकाच वेळी मी लायब्ररीत बसलेला असायचो, मला करून फोन यायचा की लाईटचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तुला मोटर म्हणजे त्याचं काहीतरी करावं लागेल. म्हणजे एकाच वेळी अशा भरपूर साऱ्या फील्डवर काम करून मी हे यश आणले. तर तुम्ही जर प्रामाणिक असाल, तुमची जर तिकडं करण्याची जिद्द चिकाटी खूप असेल तर तुम्हाला निश्चितच देव पण कुठतरी करत असतो. थोडं लेट पण काहीतरी तुमच्याकडून कसं असतं, ही स्पर्धा आहे, तुम्ही किती अभ्यास करताय, बाकीची पोरं अभ्यास करतायत आणि तू अभ्यास करत नाहीस तर ती बघणार नाही की तुला काय अडचणी आहेत. त्यांना काय करायचे, पहिले शंभर पहिले दोनशे लोक घ्यायच्यात, मग ते कुठल्याही परिस्थिती, पण तुमच्या अडचणी जर वेगळ्या असतील तर त्या कुठंतरी कमी करून. म्हणून मी आता सध्या एक स्टेप मागं आलोय, जे काय आहे ते हातात घेतलंय आणि ते हातात घेऊन आता पुढची करील. निश्चितच याच्यापेक्षा चांगली मला संधी भेटेल असं मला दिसतंय. मी त्या दृष्टिकोनातून माझा अभ्यास जो आहे तो चालूच ठेवेल. नानांनी मला त्या दिवशी सांगितलं की तुला खूप चांगली गोष्ट भेटली की आपल्या परिसरात मध्येच तुला जॉबची संधी भेटली, सरकारी नोकरी, नाहीतर मग बाहेर जावं लागतं, परंतु मला माझ्या नशिबानं आपल्या जवळच्याच गावामध्ये सेवा करण्याची संधी भेटली, तर हे निश्चितच चांगली गोष्ट आहे. तर मी ते माझ्यासाठी एक चांगली गोष्ट आहे की मला काहीतरी चांगलं करण्यासाठी देवानं ताकद दिली असं मी समजतो. आपण सर्वांनी मला माझ्या कौतुकाला, कारण कौतुक दोन प्रकारचं असतं, बऱ्याच ठिकाणी बाहेर सत्कार होतात, सन्मान होतात, पण हा घरचा सोहळा असतो आणि आपल्या माणसांसोबत ज्यांच्यासोबत ज्यांना आपलं सगळं माहिती आहे अशा लोकांनी जर पाठीवरती थाप दिली तर निश्चितच पुढची झेप घेण्यासाठी उर्मी येते. आणि निश्चितच माझ्यासाठी हा कौतुकाचा सोहळा बऱ्याच दिवसांपासून विशाल प्रयत्नशील होता की हे करायचं. आमच्या जरा नियुक्त्या थोड्याशा लांबल्या होत्या, कोर्टामध्ये केस आली होती, नोकरी लागल्यानंतर एक वर्ष लागलं मला नियुक्ती भेटायला. म्हणजे अशा पण अडचणी आहेत ज्या की तुम्हाला सांगता येणार नाही, अशा भरपूर साऱ्या अडचणी आहेत. नोकरी लागल्यानंतर ती जागा घेण्यासाठी पण वर्ष वर्ष थांबावं लागतं, तेवढे पेशन्स पालकांमध्ये पण पाहिजेत, नाहीतर काय होतं, निकाल लागला होता आणि रुजू नाही म्हणजे ह्याचं काहीतरी वेगळं झाले की काय किंवा काहीतरी, पण असं नाहीये. काही गोष्टींना कोर्ट काही गोष्टी होतात, तर त्या गोष्टी सगळ्या पार पाडून आता आम्ही सेवेत रुजू होतोय. तुमच्या सर्वांच्या कौतुक, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. निश्चितच आपण सर्वांनी आशीर्वाद दिलाय. आज अगदी चांगल्या मुत ह्याच्यावरती आज बाळूमामांच्या पालखीच्या निमित्तानं आपण सर्वजणांनी आम्हाला कौतुक कौतुक केलं. हा कौतुक सोहळा खरंच गरजेचा.